फोन आले आणि पुण्यामध्ये गेले अनेक वर्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नारद पुरस्काराचं काहीतरी हे देत असतं. मला 2017ला त्या व्यक्तीचं नाव नाही घेत, खूप ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांचा फोन आला होता आणि ते असं म्हणाले की नारद पुरस्कार यावर्षी आम्ही संपादकाचं तुम्हाला देतो आहोत. त्यावेळी त्यांना मी असं म्हणालो होतो की माझी वैचारिक बांधिलकी जी आहे ती तुम्ही ज्या संस्थेतर्फे देतात तिच्याशी नाही, हा एक मुद्दा. आणि दुसरा, नारद पत्रकार वगैरे होते हे काही मला मान्य नाही, म्हणजे या मिथवरती मी काही विश्वास ठेवत नाही. या पुरस्काराची बातमी आल्यानंतर त्या सरांचा मला फोन आला, ते म्हणाले हाही पुरस्कार नाकारणार का? मी त्यांना असं म्हणालो की मला रामनाथ गोयंका पुरस्कार इंडियन एक्सप्रेसचा 2 वेळा मिळाला, स्टेट्समॅनचा पुरस्कार मिळाला. या कुठल्याही पुरस्कारापेक्षा आज मी इथं जो पुरस्कार स्वीकारला त्याचं मोल हे खूप मोठं आहे. ही एक जबाबदारी म्हणून मी स्वीकारतो आणि सत्यशोधक विचारांशी, सत्यशोधनाशी प्रतारणा करणार नाही, त्याच्याशी अव्यभिचारी निष्ठा मी ठेवीन एवढं आश्वासन तुम्हाला देतो. नाना, तुम्ही पुरस्कार दिलाच हीच खूप मोठी गोष्ट आहे. जी रक्कम आहे ती मी स्मृती समितीला देतो आहे परत. खूप धन्यवाद.